नमस्कार, मी सुशील कुमार आणि आपलं Lokayan IAS अकॅडमीच्या UPSCच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चनच्या प्रश्नोत्तरांच्या संवाद मालिकेच्या चौथ्या भागामध्ये, चौथ्या podcast मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. माझ्यासोबत आहेत Lokayan IAS अकॅडमीचे संचालक आदरणीय भूषण देशमुख सर. सर नमस्कार. तर आपण चौथ्या podcast ला आलेलो आहेत. जो podcast हा नवीन विद्यार्थी जे पाहत असतील त्यांच्यासाठी की आपण ही मालिका सुरू केलेली आहे UPSCच्या मुख्य परीक्षेला जनरल स्टडीजच्या पेपर 1 मधील इतिहास या विषयाच्या संदर्भातील जे काही प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन आलेले आहेत 2013 पासून तर 2024 पर्यंत, तर त्यामधील इतिहास विषयाचे जे उपघटक आहेत की ज्याच्यामध्ये आर्ट अँड कल्चर आहे म्हणजे कला व संस्कृती, आधुनिक भारत आहे म्हणजे आधुनिक भारत मॉडर्न इंडियन history, त्याच्यानंतर आफ्टर इंडिपेंडन्स म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारत आणि वर्ल्ड history म्हणजे जगाचा इतिहास, हे जे चार उपघटक आहेत यांच्यावरती 2013 पासून तर 2024 पर्यंत जे प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तर डिस्कस करण्याचा आणि त्याचा अप्रोच बिल्डिंग, त्या प्रश्नाला कशा पद्धतीने आपण सामोरं जावं, या सर्व गोष्टी चर्चा करण्याचा आपण प्रयत्न करतोय. यामध्ये आपण याआधी 3 podcast डिस्कस केले, podcast च्या माध्यमातून प्रश्न डिस्कस केलेत की ज्यामध्ये 2013चे सर्व प्रश्न कला व संस्कृती या उपघटकामधील, त्याच्यानंतर 2014 मध्ये कला व संस्कृती या उपघटकावर विचारलेले सर्व प्रश्न, 2015 मधील सर्व प्रश्न, असे 3 वर्षांमधील सर्व कला व संस्कृती विषयाचे प्रश्न आपले पूर्ण झालेले आहेत. तर आज आपण 2016, 2017 ह्या वर्षी कला व संस्कृती या विषयावरती उपघटकावरती जे प्रश्न विचारले गेले होते त्या संदर्भातली चर्चा आपण करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. तर त्यामध्ये 2016 या वर्षी कला व संस्कृती या उपघटकामध्ये पुन्हा एकदा जो त्यांनी त्याच्या आधीच्या 2 वर्षांमध्ये जो पॅटर्न ठेवला होता की 200 शब्द आणि 12.5 गुणांसाठी प्रश्न विचारण्याचं त्यांनी सुरू केलं होतं UPSC, की ज्यामध्ये तो पॅटर्न त्यांनी याही वर्षी कंटिन्यू केला आहे 2016 या वर्षामध्ये. तर 2 प्रश्न त्यांनी 2016 या वर्षी विचारलेले आहेत कला व संस्कृती या उपघटकामध्ये. त्यातला आपण पहिला प्रश्न घेऊयात सर. विजयनगरचा राजा कृष्णदेवराय हे स्वतः एक निपुण विद्वानच नव्हते, तर म्हणजे ते विद्वान तर होतेच, पण तर ते एक विद्येचे आणि साहित्याचे उत्तम संरक्षक देखील होते. विश्लेषण करा. आता हा प्रश्न विचारलेला आहे 200 शब्द 12.5 गुणांसाठी 2016 मध्ये. तर यामध्ये सगळ्यात आधी विश्लेषण करा हा एक जो प्रश्नाचा टॉपिक आहे, म्हणजे टाईप जो विचारला गेला आहे त्या टाईपवरती आपण काय म्हणजे विश्लेषण करा ज्या ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी काय उत्तर लिहिणं अपेक्षित आहे, त्यानंतर मग आपण मुख्य प्रश्नाचं डिस्कशन करूया. तर विश्लेषण करासाठी काय अपेक्षित आहे नेमकं?
तर विश्लेषण करा म्हणजे काय, तो जो काळ आहे त्याचं एक प्रकारे पोट उघडून त्या पोटाच्या आतमध्ये काय काय आहे, की कुठले कुठले भाग आहेत, कुठले कुठले त्याचा मोठा काय भाग कुठला आहे, छोटा भाग कुठला आहे, प्रवाही भाग कुठला आहे, असं थोडंसं म्हणजे त्याचा आतमधला जो गाभा आहे त्याचं दर्शन घडवून आणणं हे विश्लेषणकारामध्ये अपेक्षित आहे. आणि मग तसं आपण विचार केला का, तसं इमॅजिन केलं तर मग उत्तर लिहिणं थोडं सोपं जाईल.
आता विजयनगरचे राजे कृष्णदेवराय, तर पाहताना तर असं वाटतंय की हा प्राचीन भारताचा प्रश्न आहे, कारण तो पॉलिटिकल प्रश्न आहे, कृष्णदेवरायांवरती विचारला आहे, परंतु तो कला व संस्कृती या उपघटकांतर्गत आहे.
बरोबर.
तर त्याचा पुढचा भाग हा कला संस्कृतीच्या संदर्भातला आहे, कारण त्यांनी विद्या आणि साहित्याचे उत्तम संरक्षक आणि त्यांना स्वतःला विद्वान असं म्हटलं गेलेलं आहे.
बरोबर.
तर या संदर्भात आपण काय डिस्कस करू शकतो, याचे काय काय पार्ट्स करू शकतो?
म्हणजे पहिला हा तर एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे की आपल्या याच्यामध्ये मुख्य परीक्षेमध्ये राजकीय इतिहास नाहीये प्राचीन मध्ययुगीन. त्या कोणाला की कृष्णदेवराय कसं काय विचारला, तर कृष्णदेवराय यांचं साहित्यिक योगदान विचारलंय. त्यामुळे हा कला आणि संस्कृतीमध्ये येणारा विषय, त्यातलं साहित्य जो मुद्दा आहे तो इथे बरोबर पकडला आहे असं आपल्याला दिसून येईल. आणि नीट बघितलं प्रश्नाचे दोन भाग आहेत. मग पहिल्यामध्ये ते स्वतः कसे विद्वान होते हा एक भाग आहे, आणि दुसरा भाग आहे प्रश्नाचा तो म्हणजे ते कसे संरक्षक होते विद्वत्तेचे. मग त्यामुळे उत्तरामध्ये पण साधारणतः एक पान त्यांच्या याबद्दल आणि एक पान ते कसे संरक्षक होते यावर लिहावं लागेल. असं दोन भागामध्ये हे उत्तर करता येईल.
ठीक आहे. तर 200 शब्दांचं जे काही आपली मर्यादा आहे ही ठिकठिकाणी येते.
बरोबर आहे.
तर विद्यार्थ्यांना हा एक प्रश्न असतो की 150 शब्दांसाठी एक जनरल ॲव्हरेज ज्याचा रायटिंगची साईज आहे शब्दांची, त्या विद्यार्थ्याने किती पेजेस लिहिणं अपेक्षित आहे 150 साठी आणि 250 साठी किंवा 200 साठी त्यांनी असं मनात काय मनाशी धरलं पाहिजे की आपल्याला किती पेजेस उत्तर लिहिणं अपेक्षित आहे?
बरोबर आहे. साधारणतः त्याच्यामध्ये कसं आहे की 1.5 ते 2 पानं एवढं लिहिणं अपेक्षित आहे. या सगळ्यामध्ये साधारणतः एक 7-8 मिनिटांमध्ये लिहिणं अपेक्षित आहे. आणि यामध्ये लिहिताना सुरुवात आणि शेवट जी आहे ते जेवढी आकर्षक करणार त्याच्यावर मार्क किती मिळणारे ठरणार, कारण साधारणतः डेटा सगळीकडे सारखाच असतो, त्यात काही फार फरक नसतो. त्यामुळे सुरुवात आणि शेवट जर आकर्षक केली, त्यात काही चांगले मुद्दे मांडले तर पुढचा कंटेंट साधारणतः जो आहे तो समान असला तरी चालतो. म्हणजे मग त्यावर नीट काम केलं तर मग खूप जास्त लिहायची गरज न पडता सुद्धा चांगले गुण मिळवता येणं शक्य आहे असं म्हणता येईल.
कला व संस्कृतीच्या प्रश्नांच्या संदर्भात अशा काही सुरुवात असू शकतात का की प्रस्तावना की ज्या काही ठिकाणी कॉमन असू शकतील किंवा मग ह्या अशा वापरण्याकरता जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे?
निश्चित. विशेषतः अप्रोच जो आहे तो असा आहे की समजा आपण ब्रॉडकडनं नॅरोकडे येणं अपेक्षित आहे, की एक मोठा अप्रोच घेऊन की काळाच्या पटलावर ती गोष्ट बघून नक्की त्या काळाच्या संदर्भात मग काय योगदान आहे, तसं एखादी गोष्ट बघितली आपण आणि तिथपर्यंत नॅरो येऊन मग उत्तर लिहिलं तर एक पूर्ण अप्रोच की पूर्ण आयडिया वाचणाऱ्याला येऊ शकते, समीक्षकाला येऊ शकते आणि मग त्यातनं मजा पण येते.
हां.
तेच आपण थेट पहिल्या ओळीपासून उत्तराला सुरुवात केली आणि फॅक्च्युअल लिहित गेलो असं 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 असं, तर मग तो एक ते लक्षात येत नाही की नक्की हे काय कुठल्या संदर्भात बोलतायत आणि नक्की त्याची प्लेसमेंट कुठली आहे. आणि त्यामुळे असं ब्रॉड टू नॅरो अशा प्रकारे आपण गेलो तर जास्त योग्य ठरेल असं मला वाटतं.
कृष्णदेवराय स्वतः एक विद्वान राजा असं हे होते, या संदर्भात आपण काय काय बोलू शकतो?
बरोबर. नाही, मग आता म्हटल्याप्रमाणे ब्रॉडर आपल्याला घ्यायचं असेल तर पहिले म्हणजे भारतामध्ये अशी परंपरा आहे की खुद्द राजाने सर्व गुण संपन्न असणं अपेक्षित असतो आणि त्या सर्व गुण संपन्नाचा एक भाग होता की त्याने कला, साहित्य या सगळ्यामध्ये निपुण असणं आवश्यक आहे, स्वतः त्याने भाग घेणं अपेक्षित आहे आणि त्याप्रमाणे भारताची परंपरा राहिली आहे. आणि त्यामुळे साहित्य लिहिणं एखाद्या राजाने हे भारताला नवीन नाही. विशेषतः हर्षवर्धन हा जो राजा होऊन गेला तो प्रख्यात होता, नाटकं लिहिले 3, किंवा मग परमार राजा होता भोज परमार, त्याने 84 ग्रंथ लिहिलेत आणि तेही विविध विषयांवर आहेत, अगदी एकाच विषयावर नाही आहेत. त्यामुळे या सगळ्या परंपरेचा पाईक कृष्णदेवराय आहे असं म्हणता येईल. त्या विजयनगरने काय केलं मध्यकाळामध्ये, मध्ययुगामध्ये, तर भारतीय संस्कृती स्वतः जोडून घेतलं पुन्हा मध्ययुगात आणि पुन्हा रिव्हाइव्ह केली म्हणतो तेव्हा ती पूर्ण खऱ्या अर्थाने रिव्हायवल आहे. त्या परंपरेला त्यांनी जोडून घेतलंय आणि अशा प्रकारे हा एक विद्वान राजा आहे हे वैशिष्ट्य आहे. तो पराक्रमी या एकीकडे प्रशासकीयदृष्ट्याही चांगला आहे, पण त्याचवेळी तो मोठा विद्वान आहे हे त्याचं अगदी खास वैशिष्ट्य आहे असं म्हणता येईल. अशी सुरुवात आपण करू शकलो, काहीतरी एक ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह दाखवू शकलो की त्यांचं योगदान काय आहे. आणि मग पुढे गेलो आपण तर मग पुढे आपल्याला अजून काही इंटरेस्टिंग गोष्टी दिसतील की कृष्णदेवराय यांचं सर्वात मोठं योगदान कुठलं, तर त्यांना अभिनव भोज असं म्हटलं गेलं आहे. अभिनव म्हणजे नवीन कल्पना आहेत, नाविन्य आहे असा तो व्यक्ती आहे. तर आंध्र भोज असंही म्हटलं गेलं आहे. हे विजयनगरचं जे तुलुव घराणं होतं हे तेलुगू लोक होते, त्यांची मातृभाषा तेलुगू होती. तर जरी त्यांनी सगळ्या भाषांना प्रोत्साहन दिलं असलं तरी नॅचरली त्यांचा ओढा जास्त तेलुगू भाषेकडे होता आणि त्यामुळे कृष्णदेवरायांचा काळ हा तेलुगू भाषेचा सुवर्ण काळ मानला जातो आणि त्या संदर्भातच आंध्रभोज असेही म्हटलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे विविध नावांनी त्यांना ओळखलं गेलंय साहित्याच्या क्षेत्रामध्ये. मरुगंडा असं पण त्यांना एक मरुगंड रायरा असे त्यांना म्हटलं गेलंय, ते पण एक त्यांना टायटल दिलं गेलंय. अशा अनेक टायटलने त्या निरीक्ष आहेत. तेलुगू ही जी भाषा ही आदिवासींमधनं वरती आली आणि ती आज भारताची अभिजात भाषा आहे. एक दुर्मिळ गोष्ट की आदिवासी भाषा अभिजात भाषेपर्यंत पोहोचली, मग त्यात विजयनगरचं मोठे योगदान आहे असं आपल्याला दिसून येतं. अशा सगळ्याच दृष्टीने आपण बघितलं तर मग हे लक्षात येईल की कृष्णदेवराय यांचं व्यक्तिगत योगदान मोठं आहे. मग त्यात काय येतं समजा, तर त्यांनी 5 विविध ग्रंथ लिहिले. त्यातील अमुक्त माल्यदा हा तेलुगू भाषेचा त्यांचा ग्रंथ जो आहे तो सर्वात जास्त गाजलाय. त्यामध्ये त्यांनी अंदाल नावाचे जे एक संत होते त्यांच्याबद्दल त्याच्यामध्ये चर्चा केली आहे. तर प्रामुख्याने भक्ती मार्ग जो आहे त्याची चर्चा त्याच्यामध्ये आहे. आणि त्याशिवाय त्यांनी संस्कृतमध्येही लिहून ठेवलंय. त्यांना कन्नड आणि तमिळ भाषेची चांगली जाणीव होती. त्यामुळे थोडक्यात ते बहुभाषिक होते. त्यांना फक्त तेलुगू येत होती असं नव्हे, त्यांना कन्नड, तमिळ आणि संस्कृत या भाषा उत्कृष्ट येत होत्या. त्यामुळे त्यांनी संस्कृत भाषेमध्ये पण ग्रंथ लिहिलेत. तशा त्यांचं योगदान जे आहे ते साहित्यिक आहे. त्यांनी पुस्तक लिहिले स्वतः.
स्वतः जांबवंती कल्याणम वगैरे संस्कृत नाटक लिहिलं होतं.
जामवंती कल्याणम संस्कृतमध्ये आहे.
एक इंटरेस्टिंग गोष्ट जी की आता सध्याच्या भारत सरकारने पण एक भवन उभं केलं दिल्लीमध्ये की विविध कलांच्या प्रदर्शनांसाठी आणि साहित्यिक सभा आणि विविध कार्यक्रम आयोजित करण्यासाठी, सांस्कृतिक विरासत त्या ठिकाणी दाखवण्यासाठी, त्याचं जे नाव भुवनम आहे तर ते कृष्णदेवरायांनी जे भुवन विजयम म्हणजे भुवन विजय नावाचं जे भवन बांधलं होतं त्याच्यातनं प्रेरित आहे असं म्हणतात.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
तर ते कितपत त्याच्यामध्ये
बरोबर आहे. हे बरोबर आहे. हो, हो. की त्यांनी भुवन विजयम बांधलं होतं ते प्रामुख्याने साहित्य निर्मिती, कलांचं सादरीकरण, विशेष दसरा हा जो सण आहे तो खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जाईल. त्यासाठी खुद्द हम्पी या शहरामध्ये खूप मोठा टिब्बा बनवला होता, जो आजही आहे, दगडी टिब्बा होता. टिब्बा म्हणजे मोठं दगड सपाट, त्याच्यावर हे सगळं सादरीकरण केलं जाईल. ते बघायला हजारो लोक आहेत, स्वतः कृष्णदेवराय तिथे हजर राहत आणि प्रोत्साहन देतं. मग तीच परंपरा दिल्लीमध्ये आपण या भुवनम त्या मार्गाने चालू ठेवली आहे आणि जुळून घेतली आपण या परंपरेला, असंही म्हणता येईल.
त्याचा जो दुसरा भाग आहे की कृष्णदेवराय एक साहित्याचे संरक्षक म्हणून कसे उदयाला आले, की ते स्वतः साहित्यिक होते, हा एक प्रश्न आपण डिस्कस केला, त्याचा उपभाग.
बरोबर आहे, बरोबर.
परंतु ते साहित्याचे संरक्षक म्हणून त्यांच्या संदर्भात काय सांगता येईल?
की आता समजा एखादा साहित्यिक दुसऱ्या साहित्यिकाला प्रोत्साहन देत नाही असं कधी असू शकतं, असं होत असतं कधी मानवी स्वभावाने. तसं कृष्णदेवराय यांचं नाहीये. ते खरोखर उदार मनाचे आहेत आणि स्वतःच्या लेखनाबद्दल त्यांना आत्मविश्वास असल्यामुळे तसं असेल. पण त्यांच्याकडे उत्तम उत्तम कवी आणि लेखक जमलेत. त्यांना अष्टदिग्गज असं म्हटलं गेलंय.
असं म्हटलं.
8 मोठे लोक होते. त्यातले अद्दासेनी पेद्दण्णा नावाचे होते. हे पेद्दण्णा खूप गाजले. तर त्यांचं मनुचरितम हे खूप तेलुगू भाषेतलं प्रख्यात काव्य मानलं जातं. त्यांना आंध्र कविता पितामह असं म्हटलं गेलं आहे. आणि अशा प्रकारे 8 लोकांसमाजातलं एक प्रसिद्ध म्हणजे तेनाली रामन.
राम.
तेनाली रामन यांनी स्वतः पांडुरंग महात्म्य लिहिलंय, तेही प्रसिद्ध आहे. तशा प्रकारे ते तर आहेच, पण त्याशिवाय त्यांनी जगन्नाथ नावाच्या एका कन्नड कवीला पण दरबारामध्ये स्थान दिलंय. की त्यांचं कसं होतं की प्रत्येक त्यांच्या प्रांतामध्ये, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ या प्रत्येक प्रांतामध्ये अमरमड आणि अमरनायक असे प्रमुख, त्याच्या दरबारामध्ये पुन्हा त्या त्या भाषेतले लेखक आणि कवी होते आणि त्यांनाही अप्रत्यक्षप्रमाणे पुढा म्हणजे जसं तामिळनाडूमध्ये सायण्णा नावाचे होते, यांनी वेदांवर भाष्य लिहिलं.
सायणाचार्यांनी
सायण्णांचं वेदभाष्य अत्यंत प्रख्यात आहे, आजही प्रमाण मानलं जातं.
जातं. बरोबर. इव्हन संस्कृतमधला समस्या नावाचा जो प्रकार आहे आणि असे बरेचसे संस्कृतमधले प्रकार आहेत की जे राजांना दरबारामध्ये समस्या सांगायचे संस्कृतमध्ये आणि त्याच्यानंतर मग विद्वानांकडनं तिची उत्तरं अपेक्षित असायची किंवा विद्वानांना साहित्य निर्मिती करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जायचं.
बरोबर,
त्यासाठी विद्वान दरबारामध्ये असायचे. परंतु राजा पण तेवढाच ताकदवान असायचा की तो त्याचं रसग्रहण करून योग्य त्या विद्वानांचा सन्मान करू शकेल.
एक्झॅक्टली,
म्हणजे म्हणूनच संस्कृतमध्ये जे सुभाषित आहे ते या राजांना लागू पडतं की साहित्य संगीत कला विहीन हा साक्षात पशुपुच्छ विषाणहीन.
एक्झॅक्टली,
म्हणजे साहित्य, संगीत आणि कला हे जर तुम्हाला यांच्यापैकी काही येत नसेल तर तुम्ही शिंग आणि शेपूट नसलेले बैल आहात आणि तुम्ही मनुष्य रूपेण मृगश्चरंती असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलंय की पृथ्वीला भार आहात तुम्ही आणि मनुष्य रूपाने फक्त तुम्ही या पृथ्वीतलावरती हिंडतायत, चरतायत, परंतु तुम्ही काहीतरी कॉन्ट्रीब्युशन तुमचं कलात्मक जीवन नाही, म्हणजे तुम्ही साहित्य, संगीत किंवा कला याच्यातल्या कशाची तरी आवड आपल्याला असली पाहिजे, जी या राजांच्या बाबतीमध्ये लागू पडते.
बरोबर आहे, पाहिजे, बरोबर आहे.
एक त्याच्यातला प्रेडिक्टेड क्वेश्चन जर आपण म्हटलं की समजा आता कृष्णदेवराय हे एक असे राजे होते, असा जर ह्या टाईपमध्ये अजून विचारायचं ठरलं तर कुठल्या कुठल्या राजांवर आपण साहित्यिक दृष्टिकोनातनं भर देऊ शकतो?
मग जसं अकबर जो होता, अकबराच्या काळामध्येही पर्शियन काव्याला बहर आला.
भरपूर चांगले पर्शियन कवी त्याच्या दरबारात होते. स्वतः अकबर हा कवी होता, विशेष पर्शियन भाषेतच त्याने आपल्या कविता लिहिल्या आहेत. अब्दुल रहीम खाने खाना हा एक प्रख्यात कवी होता. फैजी हा होता. हे सगळे मिळून भरपूर कविता लिहित. मग तो एक प्रश्न अपेक्षित आहे. किंवा प्राचीन काळाचा हर्षवर्धन हा आहे, भोज परमार हाही एक प्रख्यात राजा होऊन गेला आहे. किंवा मग चालुक्यांमध्ये सोमेश्वर तिसरा नावाचा राजा होता, तसे मानसोल्लास हा ग्रंथ खूप प्रख्यात आहे. अशी एक मोठी परंपरा आपल्याकडे राजांची आहे की ज्यांनी योगदान दिलेलं आहे.
इव्हन सर संगम साहित्यामध्ये पण राजघराण्यातल्या लोकांनी भाग घेतलेला जास्त आढळतो समजा, की जे महाकाव्यानंतर रचले गेले त्याच्याशी रिलेटेड, राजघराण्याशी रिलेटेड लोकांनी जास्त सहभाग केलेला, ज्यांनी लिहिले राजपुत्र आहे
बरोबर आहे, बरोबर आहे. किंवा सिलप्पाधिगम ज्याने लिहिलं तो स्वतः राजपुत्र आहे. इलेंगो अडिगल हा चोलांचा राजपुत्र आहे ज्याने लिहिलंय,
इलंगो आदिगल राजपुत्र. येस. तर या प्रश्नाच्या संदर्भात जे दोन प्रश्न आपले 2016 होते त्यापैकी पहिल्या प्रश्नाचा आपण सांगोपांग चर्चा केलेली आहे. आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. हा प्रश्न एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे. प्रारंभिक बौद्ध स्तूपकला, लोक आकृतीबंध आणि कथांचं चित्रण करताना बौद्ध आदर्शांचं यशस्वीपणाने वर्णन करते, स्पष्ट करा. 200 शब्द, 12.5 गुण, 2016ला. आता हा जो प्रश्न आहे की प्रारंभिक बौद्ध स्तूपकलेमध्ये मधून तुम्हाला लोक आकृती म्हणजे ती स्तूपकला लोक आकृतीबंध आणि कथांचं चित्रण करतेच, परंतु त्यासोबत ती बौद्ध आदर्शांचं ते चित्रण करत असतानाच यशस्वीपणाने वर्णन करते. हा असाच्या असा एकही शब्द न चेंज करता, म्हणजे हे आपण marathi ट्रान्सलेशन त्याचं केलंय, परंतु इंग्लिश मधला जो असा प्रश्न होता तो असाच्या असा UPSC ला ऑप्शनलला मुख्य परीक्षेला 2012-13 समथिंग केव्हा तरी असाच्या असा विचारला गेलेला आहे.
येऊन गेलाय.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही हे लक्षात घेऊ शकता की काही जनरल स्टडीजचे प्रश्न जे आहेत ते कल्चरचे तरी तुम्ही history ऑप्शनल मधनं किंवा जॉग्राफीचे जॉग्राफी ऑप्शनल मधले जे जनरलिस्ट क्वेश्चन जे काही असतील तर ते तुम्ही त्या ठिकाणी तिकडच्या प्रश्नांकरता आदर्श प्रश्नांसाठी तुम्ही ऑप्शनलच्या प्रश्नांकडे तरी पाहू शकतात ॲटलिस्ट, की जेणेकरून तुम्ही या ठिकाणी त्याची उत्तरं लिहू शकाल.
बरोबर आहे.
कारण याच्यातला एक अक्षरही त्यांनी चेंज न करता तो ऑप्शनलचा प्रश्न जनरल स्टडीजला विचारला होता.
विचार
तर 200 शब्द 12.5 गुणांसाठी या संदर्भात आपण आधीच स्पष्ट करा, म्हणजे त्यांना काय सांगायचंय, म्हणजे विद्यार्थ्यांनी काय लिहिणं अपेक्षित आहे, आणि त्यानंतर मग आपण प्रश्नाकडे जाऊ.
आता स्पष्ट करा म्हणजे समजा आता जो विधान आहे त्याच्याबद्दल काही फारसा डिस्प्यूट नाहीये, ते ऑलरेडी मान्य झालेलंच विधान आहे की त्यात तुम्हाला काही त्यात म्हणजे वेगळं काही मुद्दे काढायचे नाहीयेत. फक्त मग आता ते विधान कसं योग्य आहे किंवा ते किती प्रमाणात योग्य आहे हे आता आपल्याला उलगडून दाखवायचं आहे, असं स्पष्ट करा मागे कल्पना आहे. आणि त्यामुळे त्या अर्थाने मग काम सोपं आहे की नक्की कुठलं चित्र काढायचं तरी आधी सांगून टाकलंय, त्यात कुठलं अजून वेगळं काही अपेक्षित नाहीये. फक्त चित्र किती चांगल्या प्रकारे काढायचं हे मात्र आपल्या हातात निश्चितच आहे असं म्हणता येईल.
आता प्रारंभिक बौद्ध स्तूपकला, सगळ्यात आधी तर याचे जे फोड आहेत की प्रारंभिक बौद्ध स्तूपकला हे एक अंडरस्टँडिंग विद्यार्थ्यांनी आलं पाहिजे की नेमकं त्याच्यात काय अपेक्षित आहे.
बरोबर,
दुसरं त्याच्यामध्ये लोक आकृतीबंध आणि कथांचं चित्रण त्यांनी केलेले म्हणजे काय केलेलं आहे.
आणि मग त्यानंतर बौद्ध धर्माचे जे काही आदर्श आहेत ते त्या कथांमधनं कसे एक्सप्लेन होतात, असे ते तीन भाग त्या प्रश्नाचे पडतात. तर त्यातला पहिला पार्ट जो आहे की प्रारंभिक बौद्ध स्तूपकला जी आहे याच्यात नेमकं काय काय आर्किटेक्चरल त्याचे वैशिष्ट्य काय होती या संदर्भात आपण काही सांगाल?
बरोबर. एक तर खुद्द गौतम बुद्धांचं महत्व काय होतं की <clears throat> लेस is more, कमी असेल ते जास्त आहे. म्हणजे मग त्यानुसार म्हणजे जितकं साधेपणा असेल, सोपेपणा असेल, त्या सुंदरता आहे. Small is beautiful. मग त्यानुसार त्यांनी काय केलं की जे जे लोकल होतं, स्थानिक होतं, लोककलेतनं आलं होतं, लोककल्पनातनं उदयाला आलं होतं, त्या गोष्टींचा त्यांनी खुल्या मनाने स्वीकार केलाय. आणि त्यातलीच एक गोष्ट म्हणजे स्तूप. खुद्द बुद्धांच्या आधीपासून स्तूप ही कला भारतामध्ये होती आणि जे मृत साधू संत आहेत त्यांच्यावरती अशा प्रकारे स्तूप बांधले जातं. मग तीच परंपरा बौद्ध पंथीयांनी आणि जैन पंथीयांनी पण आणि आजीवक पंथाने पण पुढे चालवली. आणि मग त्यानुसार हे स्तूप जे आहेत ते एक प्रकारे स्मारक आहेत मृतांचे, त्यांच्या आठवणींचे असं म्हणता येईल. आणि मग दुसरीकडे ते एक प्रकारे ध्यानाचं प्रतीक आहेत की त्यांच्याकडे बघितलं की मन शांत होतं, अशा प्रकारची रचना असते. हा स्तूप हा जो प्रकार आहे चैत्याचा एक प्रकारचा भाग आहे. चैत्य हे पुढच्या काळात आलेले बौद्ध मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये स्तूप असे. सुरुवातीच्या काळामध्ये मूर्तीपूजन असे आणि त्यामुळे कुठेही बुद्ध दाखवलेला नाहीये. पण विविध प्रतीकांमधनं कथा दाखवणे किंवा बुद्धाचंही प्रतीक करणे हे खास वैशिष्ट्य या काळामध्ये आपल्याला दिसतं. मग भारतातला सर्वात जुना स्तूप जो आहे तो पिप्परवा या ठिकाणी आहे. पिप्परवा म्हणजे कपिलवस्तू, ही शाक्यांची राजधानी होती. तिथे सापडलेला एक स्तूप आहे, तो सर्वात जुना आहे. तो विटांचा स्तूप आहे, बऱ्यापैकी मोठा स्तूप आहे. मग त्यानंतर मग बुद्धाने जिथे प्रवचन दिलं असं मानलं जातं शेवटचं बिहारमध्ये, तिथे पण केशरी या ठिकाणी पण मोठा एक स्तूप सापडला आहे. किंवा मग सर्वात प्रसिद्ध स्तूप म्हणजे सांचीचा स्तूप जो आहे तो अत्यंत प्रख्यात आहे, जागतिक वारसा स्थळ आहे आणि तो भारतातला सर्वात मोठा स्तूप आहे. आणि मग त्यामुळे स्तूपांची मोठी परंपराच, मग पुढे अमरावती आहे, भारहूत आहे, अशा अनेक ठिकाणी स्तूप उभी राहिली आणि ते आजही आहेत, बघण्यासाठी आपल्याला उपलब्ध आहेत आणि त्यातनं आपल्या त्या कलेचं आपल्याला मर्म शोधता येतं.
तर स्तूप म्हणजे आर्किटेक्चर, पण बेसिकली जर स्तूपाच्या माध्यमातून आपल्याला कथा सांगायची असेल तर आपल्याला स्कल्पचरचा वापर करावा लागेल, म्हणजे शिल्पशास्त्राचा वापर करावा लागेल आर्किटेक्चरमध्ये.
बरोबर, बरोबर, बरोबर आहे.
तर शिल्पशास्त्राच्या माध्यमातून त्यांनी अशा कुठल्या कथा सांगितल्या आहेत की ज्यातनं त्यांनी बौद्ध आदर्शांचं वर्णन करण्याचा किंवा ते आदर्श लोकांपुढे ठेवण्याचा प्रयत्न केला?
प्रामुख्याने आपण सांचीचा स्तूप आणि भारहूतचा स्तूप हे संदर्भ म्हणून घेऊ शकतो. तिथे खूप सुंदर कलाकुसरी आहेत. एक तोरण बांधलं आहे आणि त्या तोरण म्हणजे गेट, त्या गेटवर खूप सुंदर सुंदर प्रकारचं कथा. मग या कथा कुठल्या वापरल्या तर प्रामुख्याने जातक कथांचं चित्रण केलंय. या जातक कथा आहेत त्या बुद्धाच्या जन्मकथा आहेत. ॲक्च्युली त्या लोककथाच आहेत, पण त्या बौद्ध धर्माने स्वीकारल्या आणि त्यामध्ये तितक्या काळ टिकल्या आणि त्या सगळ्याच माहिती असल्यामुळे त्याचं कुठे खालती लिहावं लागलं नाही की ते कशाबद्दल आहे. पण आज आपल्याला कथा माहिती असेल तर ते आपण ओळखू शकतो. मग त्या कथांमध्ये एक तर पहिली गोष्ट काय दिसते आपल्याला, तर कुठेही मृत्यू असं दाखवलं नाहीये.
किंवा मग अशा प्रकारे ते थोडंसं पवित्र आणि चांगल्या गोष्टींचं चित्रण आहे. किंवा मग खूप टोकाचा द्वेष, चिंता किंवा भांडण असं काही दाखवलेलं नाहीये. पुन्हा ही एक खास भारतीय कल्पना आहे की कुठल्याही अशा प्रकारचं विरूपित करणाऱ्या गोष्टीच्या मनाला त्रास होईल ते दाखवलेलं नाही येतं. आणि मग आता हे जे चित्रण आहे त्याच्यामध्ये निसर्ग एक तर मोठ्या प्रमाणात दाखवला आहे. तर भारतीय कलेचं वैशिष्ट्य असं की निसर्गाला वेगळं करून भारतीय कला स्थापित होत नाही, निसर्गाला बरोबर घेऊनच जाते, ते वैशिष्ट्य आहे. झाडं जी आहेत ती चांगली अशी भरभरून आहेत, त्याच्यावर फळं आलेली आहेत, त्यातनं जीवनातली सुबत्ता, संपन्नता या सगळ्याचा भास आपल्याला देतो. थोडक्यात निसर्ग आपल्याला भरभरून देतोय, बऱ्याच वेळेला मानव स्वतःच्या पद्धतीने वागून त्याचा पुरेसा फायदा घेऊ शकत नाही असं आपल्याला दिसतंय. कपी जातक ही सुंदर जातक त्यांनी दाखवलंय की ज्याच्यामध्ये त्या कपीच्या जातकामधल्या कथेमध्ये करुणा हे जे मूल्य आहे ते त्यांनी खूप सुंदर रीतीने त्याच्यामध्ये दाखवलंय. किंवा मग ठिकठिकाणी बुद्ध प्रत्यक्षरित्या दिसतो सिम्बॉलिकली. तसं बुद्धाचा जन्म जो आहे तो प्रामुख्याने कमळ या चिन्ह दाखवला जातो की कमळ हे एक प्रकारे अत्तदीपभव हे जे बुद्धाचं म्हणणं आहे त्याचं पण प्रतीक आहे की तू तुझा तुझा उमल, म्हणजे तू तुझ्या तुझ्या पद्धतीने तुझा विकास करून घे.
दाखवला
किंवा मग हत्तीचाही बऱ्याच ठिकाणी वापर आहे. हत्ती हाही बुद्ध जन्माचं प्रतीक मानला जातो. किंवा मग जेव्हा गौतम बुद्ध यांनी घर सोडलं तेव्हा कंठक या घोड्यावरून त्यांनी सोडलं, त्या ठिकठिकाणी कंठक दाखवलं आहे, तेही सर्व सोडून द्यायचं विरक्तीचं प्रतीक आहे.
सोडलं
किंवा मग त्यांनी बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती केली, मग बोधिवृक्ष दाखवला असेल तर मग ज्ञानप्राप्तीचं प्रतीक आहे.
होते.
किंवा ज्या त्यांनी सारनाथ येथे पहिलं प्रवचन दिलं, धम्मचक्र प्रवर्तन, मग ते चक्र दाखवून तेही सिम्बॉलिक केलं आहे. त्यांचा मृत्यू हा तर अख्खा स्तूपच एक प्रकारे प्रदर्शित आहे. त्यामुळे बौद्ध धर्मामध्ये सुरुवातीला मूर्तीपूजा मान्य नसल्यामुळे बुद्धा थेट कुठे दाखवलेले नाही येत, पण त्यांच्या विविध सिम्बॉल्सनी, प्रतिकांनी त्यांना प्रदर्शित केलं आहे आणि ती खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तर अशा प्रकारे प्रतिकात्मकता, रूपकात्मकता ही अगदी या काळातल्या आपल्याला शिल्पांमधनं चांगल्या प्रकारे दिसून येते असं म्हणता येईल.
तुम्ही यांचा जातक कथांचा उल्लेख केला सर. जातक कथांमध्ये बोधिसत्व ही संकल्पना वापरली की ते बुद्धांचा जो जन्म होता तो शेवटचा जन्म होता ॲज अ बुद्ध म्हणून, परंतु त्या आधीचे जे 549 जन्म झाले ते सगळे बोधिसत्व या नावाने झाले आणि बोधिसत्वच करुणेचं प्रतीक मानला जातो.
बरोबर आहे. हो, बरोबर,
म्हणजे प्रत्येक स्टोरीमध्ये बोधिसत्वाने केलेलं काहीतरी चांगल्या कामाची ती कथा असणार आहे.
करेक्ट, कथा असते.
म्हणजे त्याच्यामध्ये ट्रॅजेडी हा प्रकार कुठेही समजा आपल्याला सापडत नाही आणि त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत.
बरोबर आहे.
एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी अजून बौद्ध म्हणजे अर्ली बुद्धिस्ट स्तूप आर्किटेक्चर जे त्यांच्यामध्ये दिसते आपल्याला, यक्ष आणि यक्षिणींचा द्वारपाल म्हणून किंवा त्या तोरण द्वारांवरती असलेलं कोरीव काम आहे की ज्याच्यामध्ये भूलोकीची अप्सरा जी एक यक्षिणी होती तिचा वेगवेगळ्या ठिकाणी उल्लेख, म्हणजे त्याचं कोरीव काम दिसतं. परखमचा यक्ष, दिदारगंजची यक्षिणी ही नंतरच्या काळातलं त्याच्यातनं प्रेरित होऊन आलेलं आहे.
बरोबर आहे.
तर यक्ष आणि यक्षिणी हा कोर बौद्ध धर्माचा प्रकार नसताना सुद्धा किंवा त्या धर्मातले कुठल्याही प्रकारे यक्ष आणि यक्षिणी त्याचा पार्ट नसताना सुद्धा सर्व स्तूपांमध्ये, चैत्यांमध्ये आपल्याला त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसतं की त्या आहेत कोरीव काम केलेलं त्याच्यावरती.
बरोबर आहे.
तर हे असं कशामुळे होतं?
नाही, मग ते आता ते समावेशक प्रकारची जी संस्कृती उभी राहिली बौद्ध धर्मापासून आणि त्याच्यामध्ये मग असं एक्सक्लुसिव्ह नाही आहे, इन्क्लुसिव्ह आहे. आणि त्यामुळेच मग हे ज्या स्थानिक देवदेवता होत्या, हे लोकप्रिय स्थानिक देव होते यक्ष आणि यक्षिणी. मग एक उपाय असा होता की ते सगळ्यांना बाजूला सारणं, ते कसे खोटे तसं सांगणं, त्याची नाचक्की करणं, किंवा त्याहून चांगला उपाय होता त्यांना अडॉप्ट करून घेणं. मग एकंदरीत बुद्ध आणि इतर धर्मांनी सुद्धा भारतातल्या ही अडॉप्टिव्ह आयडिया ठेवली. हेच कशाला, अगदी ब्रह्मा किंवा सरस्वती किंवा इंद्र हे देव सुद्धा बौद्ध धर्माने पुढे स्वीकारलेत. हे बघणार काय किंवा आजही जपानमध्ये सरस्वती खूप मोठी, म्हणजे तिचं वर्णन केलं जातं, तिचं मंदिर आहे, मग ते बौद्ध धर्मातून जपानमध्ये गेली. गणपती स्वीकारला गेलाय. आशियामध्ये गणपतीचा प्रवास झाला, प्रसार झाला, तो प्रामुख्याने बौद्ध धर्माच्यामुळे झालाय.
बौद्ध धर्मामुळे.
मग अशा प्रकारे विविध प्रकारचं अडॉप्शन जे आहे ते अगदी सुरुवातीपासून आपल्याला दिसतंय आणि ते यक्षयक्षिणी मंदिर आपल्याला दिसतं असं म्हणता येईल.
इव्हन स्तूपामधले आता सुरुवातीच्या काळातले जे स्तूप होते त्याच्यातले चार द्वार जे आहेत ते वेगवेगळ्या अवस्था दर्शवणार.
एक्झॅक्टली.
तोरणद्वार जे आहे ते उपासकाला ज्ञानप्राप्तीकडे जाणारा मार्ग दर्शवणार.
बरोबर.
आणि नंतरच्या काळात दक्षिण भारतामध्ये एक जी इंटरेस्टिंग फक्त दक्षिण भारतात असलेली जी संकल्पना होती, आयक स्तंभ उभे करायचे, ते 5 आयक स्तंभ की जे बुद्धांच्या जीवनातल्या 5 विविध गोष्टींना ते दर्शवलं जात होतं.
बरोबर. दर्शवतो.
तर ते सुद्धा त्या ठिकाणच्या पब्लिक बिलीफ्सचा तो एक भाग होता. मग त्यानंतर सर ह्या कलेच्या वैशिष्ट्यामध्ये हे जे काही वास्तुकला आहे, मग ही वास्तुकलेच्या संदर्भात जर परत एखादा प्रश्न आला की बौद्ध आर्किटेक्चरच्या संदर्भात, आता हा स्कल्पचरच्या आणि त्यांच्या आयडियल्सला मिक्स करून विचारला गेलाय, कोर आर्किटेक्चरवरती किंवा कोर स्कल्पचरवरती क्वेश्चन आला तर कुठल्या कुठल्या गोष्टींना आपण प्राधान्य दिलं पाहिजे?
बरोबर. आता हे जे बौद्ध स्कल्पचर आहे त्याचं काय खास वैशिष्ट्य आहे की त्यांनी कथा या शिल्पित केल्या. त्यामुळे आता हे खूप इंटरेस्टिंग प्रयोग आहे. ही प्युअर स्कल्पचर नाही आहे नुसतं शिल्प, त्या कथांचं हे आहे आणि त्या प्रवाही शिल्प आहे. की एक कथा संपली की पुढची कथा चालू होते, मग ती संपली की मग आता चित्रपट्ट नावाचा एक प्रकार त्यांनी उभा केला. मग चित्रपटामध्ये सलग पाहत गेलं तर असं वाटतं की पिक्चर पाहतोय आपण, की एका कथा दुसरी, दुसऱ्या तिसरी, त्याचं उलगडत जाते आणि अख्खं एक पूर्ण आपल्याला एखादं चित्रण किंवा एखाद्याचं आयुष्य, त्याचे विचार, कल्पना या पूर्णपणे प्रतीत होतात. मग अशा प्रकारे खूप विकसित पद्धतीने हे सगळं काम केलं गेलं आहे शिल्पांमध्ये. पुढे दक्षिणेत काय झालं अमरावती शैलीमध्ये, की अमरावती शैलीचं वैशिष्ट्य असं की खूप बारीक कलाकुसर करण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यामध्ये सुरुवातीला सांचीमध्ये वगैरे स्तूपाचं जे अंड आहे त्याच्यावर कुठलंच कलाकुसर नाहीये, पण अमरावतीमध्ये अगदी त्याच्यावर सुद्धा डिझायनिंग केलंय. आणि त्यातनं असं दिसतं की वैभवशाली कसं आहे सगळं, आणि कलेची आवड कशी आहे ते त्यातनं आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळे मग एक प्रकारे कला म्हणजे अजून बहरायला लागली आणि पूर्णपणे सगळं सजवून टाकणं, मग थोडीशी भौतिकता वाढली आहे तितकंच खरं आहे, अध्यात्म थोडं कमी झालं आणि भौतिकतेत वाढ झाली आहे हे त्यातनं आपल्याला एक प्रकार दिसून येतं असेही म्हणता येईल. अशा प्रकारे हा जो प्रवास झाला बौद्ध कलेचा, आणि मग पुढे इथून हा प्रवास मग श्रीलंकेत, दक्षिण पूर्व आशियात तो कशा प्रकारे बदलला ते सुद्धा बघण्यासारखं आहे. म्हणजे की तिथे वेगळ्या प्रकारे पुढच्या काळात वज्रयान नावाचा पंथ आला, मग त्यांच्या काही नवीन कल्पना आल्या, त्यांच्या नवीन पद्धतीचं बुद्ध आहे, नवीन पद्धतीचे स्तूप आहेत, त्याच्या स्थानिक प्रभाव सुद्धा आहे, पॅगोडा म्हणतात साऊथ ईस्ट एशियामध्ये, तो प्रकार आला. मग हे सगळे बदल जे आहेत त्यावर प्रश्न अपेक्षित आहेत असं म्हणता येईल. कारण बौद्ध धर्म जवळजवळ 1500 वर्ष या भूमीमध्ये डॉमिनंट होता. एवढ्या वर्षांमध्ये खूप सारे बदल सगळ्याच प्रकृतीमध्ये झाले तर असं म्हणता येईल.
तुम्ही सर बरोबर सर, तुम्ही जे म्हटलेत की सुरुवातीला समन्वयवादी जी भूमिका होती ती पालांच्या काळातल्या बुद्धिझम मध्ये जे तुम्ही म्हटले की बुद्धांचे असे काही कॅस्केट मिळाले की ज्याच्यामध्ये बुद्ध मेन सेंटरला ध्यान अवस्थेत त्यांना आजूबाजूने ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्यांच्या खाली दर्शवले गेले आणि त्याचा पुढचा टप्पा पालांच्या काळामध्ये अजून जास्त म्हणजे मिमिक्री करण्या इतपत वैदिक देवतांचे चित्रही दाखवण्यात आली की त्याला थोडंसं कमी दाखवण्याचा प्रयत्न हा कलेच्या माध्यमातून केला गेलेला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. स्पर्धा पण होतीच.
ती नंतरच्या लास्टच्या काळामध्ये म्हणजे समन्वयवादाची भूमिका बदलत बदलत शेवटी अग्रेसिव्हनेसकडे नंतर ती गेली.
बरोबर आहे.
तर ह्या प्रश्नाच्या संदर्भात पण आपलं डिटेल चर्चा ही झाली आहे. Thank you sir. तर 2016 जी आहे तर ते 2016चे जे दोघं प्रश्न होते ते आपण डिस्कस केले आहेत. सर, आपण podcast मध्ये अतिशय डिटेलमध्ये चर्चा करत त्याबद्दल आपलं आभार आणि आपण या ठिकाणी थांबूयात. नमस्कार.